हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हा सोमवारचा ब्लॉग आहे आणि हे गेले होते गा गावी पहाटे दोन वाजता त्यांचं काम होतं, त्याच्यामुळे म्हणजे आबानंदगिरी महाराजांचं वर्षश्राद्ध होतं, म्हणजे त्याच्यामुळे ते गेले होते. आणि सोमवार होता, पण खिचडी वगैरे काय केली नव्हती, तर मग मी बनवली होती पावभाजी आणि पावभाजी वगैरे खाल्ली दुपारी. आणि माझं डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे मी झोपले होते. आणि हा चार वाजता व्लॉग चालू केला आहे. तर गुढीपाडवा होता, त्याच्यामुळे म्हटलं थोडीशी साफसफाई पण करावी, किचन क्लिनिंग करावं. तर इथे एक्झॉस्ट फॅन वगैरे नाही, त्याच्यामुळे तेलकट होतं, स्टाईल खूप तेलकट होतात तडक्यानं वगैरे, म्हणजे फोडणीच्या ह्याने. तर म्हटलं साफ करून घ्यावं. तर आत्ता महिनाच झाला आहे आम्ही ह्या रूममध्ये आलेलो, पण तेव्हाच साफ केलेलं आहे. पण तरी पण म्हटलं गुढीपाडवा पण आहे, त्याच्यामुळे किचन तरी किमान क्लीन करावं, म्हणून मी लागले किचन क्लीन करायला. आणि जेवलेली भांडी पण होती, तर म्हटलं सगळं एकसाथच घासायला येईल, म्हणून मग पहिल्यांदा मग किचन साफ करायला घेतलं. तर स्टाईलवरती भरपूर भरपूर तेल वगैरे असं उडतं, त्याच्यामुळे तेलकट होते स्टाईल. तर ती फक्त मला क्लीन करायची होती. तशी क्लीनच दिसते बघाल तुम्ही व्हिडिओमध्ये, पण बारीक बारीक असे तेलकट डाग दिसत होते. आणि गरम एवढं पाणी होतं बघा, टाकीतलं पाणी आता खूप गरम होतं आहे उन्हामुळं, चटके बसत होते हाताला, एवढं गरम झालेलं. आणि ऊन तर खूप येत आहे दुपारचं, बाराच्या पुढं लगेच खिडकीतून ऊन येतं. ह्या लाईट वगैरे लावायची पण गरज नाही पडत, एवढं ऊन येतं, खूप कडक ऊन येतं खिडकीतून. तर आता चार वाजलेले तर एवढं ऊन होतं बघा. लाईट पण मी नव्हती लावलेली, ही बाहेरचीच उजेड आहे. आणि बघा वरती चढले मी, कारण वरती चढल्याशिवाय घासणार म्हणजे खालून एवढं व्यवस्थित घासाय नाही जोर देऊन, स्टाईल निघत नाही, त्याच्यामुळे मग वरती चढले आणि घासून घेतलं सगळं. तेलकटाचा डाग खूप उडतात, म्हणजे तेल वगैरे उडतं, त्याच्यामुळे डाग लय पडतात. बाकी खिडकीवर पण, खिडकी म्हणजे खिडकीच्या इथंच गॅस खाली असतो, त्याच्यामुळे खिडकीवर, खिडकीच्या त्या साईडच्या ह्याच्यावर खूप तेलकट असं होतं. तर दररोजच्या दररोज ते क्लीन केलं तरी खूप हे खराब होतं, कारण एक्झॉस्ट फॅनच नाही आहे इथं. आणि खिडकी असल्यामुळे किचनच्या इथं आम्ही पण बसवलं नाही, म्हटलं कशाला काय गरज नाही आहे एवढी. आणि इथलं पाठीमागचा दरवाजा वगैरे उघडल्यानंतर खूप उजेड पण येतो आणि काहीच प्रॉब्लेम मग नसतो, त्याच्यामुळे एक्झॉस्ट फॅनची एवढी काही गरज नाही. तर किचनवरचा सगळ्या स्टाईल मी घासून घेतल्या, म्हणजे अर्ध्या अर्ध्या, पूर्ण तर साफ केलेल्याच होत्या, कारण महिनाच झाला आहे रूममध्ये आहे येऊन. तर वरच्या काय एवढ्या खराब नव्हत्या झाल्या, मग खालच्या खालच्या सगळ्या घासून घेतल्या काथ्याने. किचन पण चांगलं घासून घेतलं आणि क्लीन केलं. तर गॅस खाली ठेवलेला, कारण गॅसवर पाणी उडतं आणि गॅस भिजतो, त्याच्यामुळे मग खालीच ठेवला. नंतर मग गॅस पण चांगला पुसून घेतला आणि नंतर माझ्या लक्षात आलं की गॅस वगैरे पुसल्यानंतर खिडक्या पण एकदा घासून घ्याव्यात, कारण खिडक्यांवर पण खूप तेलकट असं हे झालेलं. मग खिडक्या पण घासल्या आणि धुवून घेतल्या आणि खूप गरम पाणी झालेलं टाकीतलं, मला तर हातच घालू वाटत नव्हता. कोणीतरी म मोटर लावली तर मग मोटर लावल्यानंतर थंड पाणी यायला लागलं मोटरचं, मग ते एक बरं झालं. नाहीतर टाकीतलं पाणी एवढं गरम होतं की आंघोळीला पण आपण एवढं गरम घेत नाही, एवढं गरम पाणी होतं आहे टाकीतलं. अगदी बाराच्या नंतर तर खूपच गरम होतं असं होतं आहे पाणी. तर गॅस वगैरे बघा पुसून घेतला आणि भांडी काय एवढी घासलेली नाहीत मी, जी नॉर्मल होती तीच घासले. त्याच्यानंतर भांडी वगैरे घासले आणि आता करायला घेतले हे डबे. तर म्हटलं डबे वगैरे तिथलं एकदा सगळं साफ करून घ्यावं. तर मग डबे पण पुसले, काय काय खराब झालेले असतील, धूळ वगैरे बसते झाकणांवर, तर ते पण म्हटलं पुसून घ्यावं. कारण मी जसं बोलले तसं आता महिनाच झाला आहे रूम हे शिफ्ट करून आणि तेव्हाच सगळे डबे वगैरे घासून मगच सामान भरलेलं आहे मी. तर त्याच्यामुळे मग वरचे वर फक्त पुसून घेतले, जे कडाप्पा वगैरे होता ते सगळं पुसून घेतलं. आणि डबे सगळे इकडं तिकडं होतात डेलीचे, कसं पण ठेवतो आपण गडबडीत, तर मग ते व्यवस्थित एका साईडला असे लावून दिले. ज्या वस्तू लागणार आहेत डेलीच्या लागतात त्या पुढं ठेवल्या आणि नाहीत लागत त्या मागे ठेवल्या, असं केलं. तर सगळं ते केल्यानंतर फ्रीजवरचं पण साफ केलं जरा. आणि हे टिफिन आता काय मुलांना सुट्टी लागली त्याच्यामुळं टिफिन पण म्हणलं वरती सगळे ठेवून द्यावेत, कारण टिफिन आता लागणार नाही आणि कशाला त्यांची गर्दी खाली, त्याच्यामुळे ते व्यवस्थित ठेवले. त्याच्यानंतर भांडी जी काय होती ती व्यवस्थित लावली आणि जरा फ्रीजवरचं पण साफ करून घेतलं. कवर तर धुतलेलाच होता, आत्ता फक्त पुसून घेतला फ्रीज आणि फ्रीजवरचं. आणि त्याच्यानंतर आता घेतले बघा किचनच्या खालचं. तर किचनच्या खालचं पण सारखं मी झाडत असते, तर आज पण म्हटलं झाडून घ्यावं, कारण कांदे संपलेत. आणि तिथे जे मी कांदे वगैरे ठेवायचे, कारण कांदे भरपूर असल्यावर मग जागा तिथली जायची, पण आता कांदे पण संपलेत त्याच्यामुळं ते पण भांडं रिकामं झालेलं. मग म्हटलं सगळंच ह्या पिशव्या ज्या आहेत त्या लागतात कचऱ्याला वगैरे, त्यामुळे एका पिशवीत मी सगळ्या भरून ठेवते, कचऱ्याला वगैरे लागतात त्याच्यामुळे. तर तिथलं किचनच्या खालचं सगळं क्लीन केलं. तिथे तेलाची बॉटल असं काय काय आहे, ज्या एवढ्या पण वस्तू नाही आहेत तिथं, खाली मोकळंच आहे बाकी. नंतर कचऱ्याचा डबा पण भरलेला कचऱ्याने, तर कचरा पण टाकायचा बाकी होता मला. तर बघा भांडे वगैरे घासून किचन सगळं क्लीन केलेलं आणि कळशी वगैरे म्हटलं उद्याच सकाळी चांगली घासून मग भरा येईल, त्याच्यामुळे कळशी वगैरे काय घासली नव्हती. तर बघा किचन वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे मस्त असं.
तर नंतर सगळाच घरातला झाडू मारून घेतला आणि साडेपाच सहा वाजलेले I think सहा. तर म्हटलं आता लादी पण लागलीच पुसून घ्यावं. झाडू मारून घेतला सगळा आणि मग लादी पण पुसून घेतली सगळ्या घरातली. आणि मग म्हटलं चेंज वगैरे करता येईल, डाय लगेच लादी वगैरे पुसली आणि कचरा पण लागलीच टाकून आले. आणि त्याच्यानंतर मग हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झाले.
तर बघा इथे देवपूजा वगैरे बत्ती वगैरे लावली आहे आणि सगळं झालंय. तर फ्रेश झाले मी, कारण ती घामानं कपडे एवढी खराब झालेली, एवढा घाम येतोय काय बोलायचंच नाही, एवढा घाम येतोय. आणि वली सगळी झालेली कपडे, भांडी वगैरे घासली त्याच्यामुळं. तर इथं ठेवली मॅगी बनवायला. तर झाली मॅगी पण, आता मॅगी खातो. मॅगी वगैरे पास्ता वगैरे तर आम्ही एवढं काही खात नाही कारण आवडतच नाही. पण आता काही इमर्जन्सीला भूक लागली तर मॅगी थोडीच बनवली आहे, ती खाणार आहे. आणि आज झालंय असं विषय असा झालाय की आता हे गेलेले गावाला आणि हे मी म्हणले अकरा बारा वाजेपर्यंत येईल. आणि आता आम्ही फोन केल्यावर मग म्हणले की आलोय जवळ आणि येऊ जेवायला येईल मी. तर आज आहे सोमवार आणि मी केलेली पावभाजी तर सकाळीच केलेली जास्त, म्हटलं आपल्या संध्याकाळचं पण भागल. तर कशाचं आता हे येणार आहे, तर हे म्हणले मी जेवायलाच येईन, तर काहीतरी कर. आता काय करू हाच प्रश्न पडलाय मला. आता चपाती आणि काहीतरी भाजी करते आणि पावभाजी पण आहे, ह्याच्यात होऊन जाईल. तर चपाती भाजी केली तरी भात पण करावा लागेल, तर असा विषय आहे. तर बघू आता फटाफट काहीतरी करते. आधी पहिले मॅगी खाऊन घेतो, एवढं गरम होतंय काय बोलायचंच नाही. आणि गॅस चालू असल्यावर तर गॅसपाशी उभंच राहू वाटत नाही, एवढं गरम होतंय. तर चला कंटिन्यू करा असाच ब्लॉग, बघूयात आज काय बनवते मी.
तर इथं खातोय आता आम्ही मॅगी, नाश्ता करून मग मी स्वयंपाकाला लागणार आहे. तर यांना नऊ वाजले यायला आणि त्याच्यानंतर साडेनऊला आम्ही जेवाय घेतलं. तर बघा मी पनीरची भुर्जी बनवली नंतर आणि ते जो शिळा भात होता तो परतला. तर म्हटलं याच्यामध्ये होऊन जाईल, जास्त काय करावं तर शिळं राहणार आणि नाही करावं तर पुरणार नाही, असं प्रॉब्लेम झालेला. फक्त पावभाजी आम्हाला पुरली नसती म्हणून पनीरची भुर्जी केली. तर पनीरची भुर्जी पण शिळली शिळी राहिली असं झालं. तर आता आम्ही करतोय जेवण, या सगळे जेवण करायला. तर जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे घासून बघा किचनवर ठेवलेत. आणि इथे यांनी गावावरून येताना भाजी आणलेली, आपल्या स्वतःच्या शेतातली वगैरे नाही, तर टोल नाक्यावर जी शेतकरी विकतात भाजी त्यांच्याकडून करडीची भाजी आणि कोथिंबीर आणली यांनी. तर बघा कसली हिरवीगार आणि मस्त आहे. तर ही फ्रीजमध्ये ठेवायची, त्यामुळे म्हणलं तुम्हाला पण दाखवावं. तर आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.